मंडळी, ग्रहांच्या हालचालींचा माणसाच्या जीवनावर इतका प्रभाव पडतो की ते गरिबातून राजा आणि राजाकडून दरिद्रीमध्ये बदलतात. परंतु या ग्रहांवर नियंत्रण ठेवण्यासाठी ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय सुचवले आहेत, ज्याचा अवलंब करून माणूस ग्रहण करू शकतो. त्यांच्या नकारात्मक प्रभावापासून मोठ्या प्रमाणात सुटका होऊ शकते. मंडळी, माणसाच्या कुंडलीत उपस्थित असलेले नऊ ग्रह त्याच्या जीवनातील चढउतारांसाठी मोठ्या प्रमाणात जबाबदार असतात. जर एखादी व्यक्ती सतत समस्यांनी घेरलेली असेल आणि त्याच्या समस्या संपत नसतील तर त्याच्या कुंडलीमध्ये सध्याचा ग्रह अशा घरामध्ये असतो ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनात समस्या निर्माण होण्याची शक्यता असते. हा ग्रह आधी मनुष्याला स्वतःच्या चुकीचे कृत्य करतो आणि नंतर शिक्षा देखील देतो. ज्योतिषशास्त्रानुसार राहूला लोभी ग्रह म्हणून पाहिले जाते. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू अशुभ स्थितीत असेल तर त्या व्यक्तीला स्वतःचे चांगले किंवा वाईट समजत नाही. आपल्या स्वार्थाच्या आणि लोभाच्या बळी होऊन तो अशा अनेक गोष्टी करतो ज्यामुळे त्याच्या आयुष्यात अनेक समस्या निर्माण होतात. ज्योतिषशास्त्रानुसार राहू हा एक असा ग्रह आहे जो माणसाचा समजूतदारपणा नष्ट करतो आणि त्याच्या मनात गोंधळ निर्माण करतो. जेव्हा राहू एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत अशुभ स्थितीत असतो तेव्हा त्याचे नकारात्मक परिणाम होऊ लागतात. त्यामुळे व्यक्ती वाईट सवयींना बळी पडते, वाईट संगत ठेवतो. जरी त्याला माहीत आहे की आपण चुकीचे करत आहोत, परंतु हे माहीत असूनही तो भ्रमामुळे या वाईट गोष्टी करत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार राहूला सावलीचा ग्रह म्हणतात. राहू आणि केतू यांना एक प्रकारे समान ग्रह म्हणता येईल, पण केतूचे परिणाम निश्चित असले तरी Rahu grah दुविधा, संभ्रम आणि संभ्रम पसरवणारा मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार राहू सोडून इतर सर्व ग्रहांच्या दशा, महादशा आणि अंतर्दशा यांचा प्रभाव टाळण्यासाठी जे उपाय केले जातात ते एका ठराविक वेळी सुरू होतात. परंतु राहूचे अशुभ परिणाम टाळण्यासाठी ते उपाय वेळीच अवलंबले पाहिजेत. मंडळी, तुमच्या पत्रिकेत राहू जेव्हा कमकुवत स्थितीत असतो तेव्हा त्याचे परिणाम नकारात्मक असतात. कुंडलीत Rahu dosh असेल तर व्यक्तीचे संपूर्ण आयुष्य समस्यांनी घेरलेले असते. त्याला जीवनात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. ज्योतिषशास्त्रात असे अनेक उपाय सुचवले आहेत ज्यांचा उपयोग करून ग्रहांना शांत करण्यासाठी, मजबूत करण्यासाठी केला जातो. Rahu dosh दूर करण्याचे सोपे उपाय जाणून घेऊयात. जर पत्रिकेत राहूची स्थिती खूप वाईट असेल किंवा Rahu dosh असेल तर तो दूर करण्यासाठी पोळीचा उपाय खूप प्रभावशाली ठरतो. ताज्या किंवा शिळ्या पोळीवर मोहरीचे तेल लावा आणि काळ्या कुत्र्याला खायला द्या. असे मानले जाते की असे सतत पंधरा दिवस केल्याने Rahu dosh दूर होतो. अमावस्येच्या दिवशी कावळ्याला भाकरी दिल्याने राहूची बिघडलेली स्थिती सुधारू लागते. भाकरीमध्ये साखर घालून मुंग्यांना खाऊ घातल्यास कमकुवत राहू बलवान होतो. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांच्या कुंडलीत राहूचा अशुभ प्रभाव आहे त्यांनी यापासून वाचण्यासाठी शनिदेव आणि भगवान भैरवाची पूजा करावी. हनुमान चालिसाचा पाठ केल्याने राहूचा प्रभाव दूर होतो. गरजू लोकांना काळे ब्लँकेट, बूट आणि चप्पल दान करा किंवा मंदिरात पूजा साहित्य अर्पण करा.
राहूचा अशुभ प्रभाव टाळण्यासाठी दुर्गा मातेची पूजा करणे खूप आवश्यक आहे. नागावर नाचताना भगवान श्रीकृष्णाची पूजा केल्याने राहूचा अशुभ प्रभाव कमी होतो. घरात अनेकदा कलहाचे किंवा भांडणाचे वातावरण असेल तर ते दुरुस्त करण्यासाठी स्वयंपाकघरात कुत्र्यासाठी पहिली पोळी बाजूला काढा. असे केल्याने कौटुंबिक वातावरण चांगले राहील. गायीच्या नावाने पहिली पोळी काढून खाऊ घालावी. असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. सर्व प्रकारच्या ग्रहदोषांपासून मुक्ती मिळते. रत्नशास्त्रात गोमेदचा उल्लेख राहूसाठी रत्न म्हणून केला जातो. हे रत्न धारण केल्याने राहू दोषापासून लवकर आराम मिळतो आणि खूप चांगले फळ मिळते. मंडळी, घरातील बाथरूम हे असे स्थान मानले गेले आहे जिथे नकारात्मकता, निराशा यांचा सर्वाधिक वास असतो. बाथरूम हे कधीही घाणेरडे, अस्वच्छ असता कामा नये असे म्हटले जाते. अशा ठिकाणी राहूचा नकारात्मक प्रभाव पडू शकतो. त्यामुळे बाथरूममधील टाईल्स दररोज स्वच्छ कराव्यात, त्या नीटनेटक्या ठेवाव्यात. त्यावर धूळ, मळ, माती, कचरा साचू देऊ नये. त्या भंग पावल्या असतील तर दुरुस्त करून घ्यावी. बाथरूममधील नकारात्मकता दूर करण्यासाठी एक वाटीभर सेंधव मीठ ठेवावे आणि ते नियमितपणे बदलावे. शौचालयाशिवाय पायऱ्यांमध्ये Rahu grah वास करतो. त्यामुळे घरातील पायऱ्या स्वच्छ ठेवाव्यात. थोडीशी भगदाड पडल्यास त्वरित दुरुस्त करावी. याशिवाय पायऱ्या योग्य दिशेने बनवणे खूप गरजेचं आहे. वास्तूनुसार पायऱ्या स्वच्छ न ठेवल्यास राहू सक्रिय होतो. अशा परिस्थितीत जीवनात अनेक उलथापालथ घडतात. यामुळे व्यक्ती कर्जात बुडून जाते. Rahu grah सक्रिय नसावा म्हणून पायऱ्यांची साफसफाई करण्याबरोबरच त्यांच्या खाली शौचालय, स्नानगृह इत्यादी बनवू नका आणि कोणत्याही निरुपयोगी वस्तू ठेवू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. ज्योतिषांच्या मते राहू दोष टाळण्यासाठी बुधवारी बार्ली, मोहरी, नाणे, सात धान्ये, निळे आणि तपकिरी रंगाचे कपडे आणि ग्लास दान करावे. मंडळी, जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू अशुभ स्थितीत असेल तर व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टींवरनं चिडचिड करू लागते. याशिवाय तो नेहमी प्रत्येक गोष्टीसाठी रडतो आणि भविष्याबद्दल त्याची उदासीन वृत्ती कायम राहते. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू अशुभ स्थितीत असेल तर त्या व्यक्तीने शनिवारचे व्रत करावे. राहू दोष कमी करण्यासाठी राहू यंत्राची स्थापना आपल्या घरातील मंदिरात करावी आणि नियमानुसार त्याची नियमित पूजा करा. यामुळे मोठा फरक पडू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार राहूचा दोष कमी करण्यासाठी दोन छोटे चांदीचे नाग बनवून वाहत्या पाण्यात सोडा. यामुळे तुम्हाला मोठा फरक पडू शकतो. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील.